नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक सोळावे त्यातील समास पाचवा, ज्याचे की शीर्षक आहे अग्नी निरूपण, ह्याचे वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक सोळावे समास पाचवा अग्नी निरूपण. अग्नी हा सीतेचा पिता आणि रामाचा सासरा आहे. अग्नी घर्षणाने प्रगट होतो. तो अंधार, थंडी व रोग निवारण करतो. अग्नीमुळे सृष्टी चालते. त्याच्यामुळे लोक जिवंत राहतात व तृप्त होतात. अग्नी विश्व व्यापून आहे. तो जगाचे व जीवांचे पोषण करतो. ईश्वराचे तो मुख आहे. तो अति पवित्र आहे. सर्व यज्ञयाग अग्नीमुळे चालतात. ऋषींना तपश्चर्येचे फळ तोच देतो. पृथ्वी त्याच्यापासून झाली. देहाच्या सर्वांगांना तो व्यापून राहतो. त्याच्यामुळेच भूक लागते. दिवे त्याच्या साहाय्याने लागतात व जळतात. रात्रीच्या अंधारात व थंडीत तोच उपयोगी पडतो. त्याच्या जोरावर शत्रूस जिंकता येते. उष्ण औषधाने रोग हरण होतात. महारोग देखील बरा होतो. लग्न समारंभात शोभेची दारू म्हणजे अग्नी शोभा आणते. अग्नी जसा उपाय करतो तसा अपाय पण करतो. सूर्य व अग्नी ही मोठी दैवते आहेत. जिवंतपणी जसे तो रक्षण करतो तसे मेल्यावर देहाचे भस्म करतो. अग्नी सर्व संहार करतो. जगात अग्निदिव्य प्रसिद्धच आहे. अष्टधा प्रकृती आणि तीन लोक त्याने व्यापिले आहेत. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक सोळावे समास पाचवा अग्निनिरूपण. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. प्राचीन आर्य अग्निपूजक होते. भारतीय संस्कृतीमध्ये अग्नीला देवांचा प्रतिनिधी मानतात. अग्नीने दिलेल्या उष्णतेने माणसाच्या शरीरातील सर्व क्रिया चालतात आणि अग्नी अत्यंत पवित्र आहे. तो सर्वांचा संहार करतो. धन्य धन्य हा वैश्वानरू, होये रघुनाथाचा श्वशुरू, विश्वव्यापक विश्वंभरू पिता जानकीचा.
हा वैश्वानर अग्नी धन्य आहे, तो रामाचा सासरा आहे. सीतेने अग्निदिव्य केले तेव्हा साक्षात वैश्वानर प्रकट होऊन म्हणाला, रामा, ही माझी कन्या अत्यंत पवित्र आहे, म्हणून तो सीतेचा पिता आहे. वैश्वानर विश्व व्यापतो व त्याचे पोषण करतो. ज्याच्या मुखे भगवंत भोगता, जो ऋषीचा फळदाता, तम हिम रोग हरता, भरता विश्वजनाचा. अग्नीच्या मुखाने सर्व देवांना यज्ञामधील हविर्भाग पोचतो. ऋषींच्या तपश्चर्येला अग्नीच फळ देतो. अंधार, थंडी आणि रोग यांचे तो निवारण करतो. तोच सर्व जीवांना सांभाळतो, पोचतो. नाना वर्ण नाना भेद, जीव मात्रास अभेद, अभेद आणि परमशुद्ध ब्रह्मादिकासी. प्राण्यांच्या मध्ये वर्ण आणि भेद पुष्कळ आहेत, पण अग्नी सर्वांना म्हणजे ब्रह्मादिकांना देखील अभेदाने असतो. तसाच तो सर्वांना अत्यंत शुद्ध असतो. अग्नी करिता सृष्टी चाले, अग्नी करिता लोक धाले, अग्नी करिता सकळ जाले लहान थोर. अग्नीमुळे सृष्टी चालते, अग्नीमुळे लोक तृप्त होतात. सगळे लहान मोठे प्राणी अग्नीमुळेच जिवंत राहतात. अग्नीने आळले भूमंडळ, लोकास राहाव्या झाले स्थळ, दीपदीपिका नाना ज्वाळ जेथे तेथे. अग्नीमुळे पाणी आटले व पृथ्वी तयार झाली. प्राणी मात्रांना राहायला जागा झाली. अग्नीमुळेच दिवे, पणत्या, अनेक प्रकारचे जाळ जिकडे तिकडे आढळतात. पोटामध्ये जठराग्नी, तेणे क्षुधा लागे जनी, अग्नी करिता भोजनी रुची येते. पोटात जठराग्नी असतो, त्यामुळे माणसाला भूक लागते. अग्नीमुळे अन्नाला चव येते. अग्नी सर्वांगी व्यापक, उष्णे राहे कोणी एक, उष्ण नसता सकळ लोक मरो न जाती. माणसाच्या अंगभर अग्नी व्यापून राहतो. त्याच्या उष्णतेने सर्व प्राणी जिवंत राहतात. अंगामधील उष्णता नाहीशी झाली तर सगळे प्राणी मरून जातात. आधी अग्नी मंद होतो, पुढे प्राणी तो नासतो, ऐसा हा अनुभव येतो प्राणी मात्रासी. प्रथम देहामधील अग्नी मंद होतो, नंतर प्राण्याची प्रकृती बिघडते, असा प्रत्यक्ष अनुभव सगळ्यांना येतो. असता अग्नीचे बळ, शत्रू जिंके तात्काळ, अग्नी आहे तावत काळ जिणे आहे. अग्नीचे म्हणजे युद्ध सामुग्रीचे बळ असेल तर शत्रूला तत्काळ जिंकता येते. जोपर्यंत उष्णता असते तोपर्यंत जिवंतपणा असतो. नाना रस निर्माण झाले, अग्नी करिता निपजले, महारोगी आरोग्य झाले निमिष मात्रे.
जगात अनेक निरनिराळे रस निर्माण झालेले आहेत, ते सगळे अग्नीपासूनच उत्पन्न झाले आहेत. अग्नीमुळे महारोगी देखील ताबडतोब बरे होतात. सूर्य सकळाहून विशेष, सूर्या उपरी अग्निप्रकाश, रात्रभागी लोक अग्नीस साहे करीती. सूर्य सर्वाहून विशेष आहे यात वाद नाही, पण सूर्य मावळल्यावर अग्नीच प्रकाश देतो. रात्रीच्या वेळी लोक अग्नीचीच मदत घेतात. अंत्यजग अंत्यजगृहींचा अग्नी आणिला, त्यास दोष नाही बोलिला, सकळा गृही पवित्र झाला वैश्वानरू. शूद्राच्या घरचा अग्नी आणला तरी चालतो, त्याला दोष नाही असे शास्त्रकार सांगतात. सर्व घरातील अग्नी सारखाच पवित्र आहे असे समजावे. अग्निहोत्र नाना याग, अग्निकरिता होती सांग, अग्नितृप्त होता मग सुप्रसन्न होतो. अग्निहोत्र आणि अनेक यज्ञयाग अग्निमुळेच यथासांग होतात. अग्नितृप्त झाला की मग तो अतिप्रसन्न होतो. देव दानव मानव अग्निकरिता चाले सर्व, सकळ जनासी उपाव अग्नी आहे. देव दानव आणि मानव या सर्वांचे व्यवहार अग्नीच्या बळावर चालतात. सर्व लोकांना अग्नी हाच तारक उपाय आहे. लग्ने करीती थोर थोर, नाना दारूचा प्रकार, भूमंडळी यात्रा थोर दारुने शोभती. श्रीमंत लोक लग्न समारंभ करतात, त्यामध्ये शोभेच्या दारूचे अनेक प्रकार असतात. जगात मोठमोठ्या यात्रा भरतात, त्या दारुकामानेच शोभतात, पण हा सगळा अग्नीचा सोहळा असतो. नाना लोक रोगी होती, उष्ण औषधे सेविती, तेणे लोक आरोग्य होती वन्ही करिता. बऱ्याच लोकांना रोग होतात, त्यासाठी ते उष्ण औषधे घेतात. त्यांनी लोकांना बरे वाटते, आरोग्य लाभते, पण हा परिणाम अखेर अग्नीचाच असतो. ब्राह्मणास तनुमनु सूर्यदेव हुताशनु, ये तद्विषयी अनुमानु काहीच नाही. सूर्य आणि अग्नी हेच ब्राह्मणांचे सर्वस्व होय, ही गोष्ट प्रत्यक्ष आहे, याबद्दल कल्पना करण्याचे कारण नाही. लोकामध्ये जठरानळू, सागरी आहे वडवानळू, भूगोळा बाहेर आवरणानळू, शिवनेत्री विद्युल्लता. लोकांच्या अंगात जठरानल असतो, सागरामध्ये वडवानल असतो, भूगोलाबाहेर आवरणा आवरणानल असतो आणि शंकराच्या डोळ्यात वीजरूपी अनल असतो. कुपीपासून अग्नी होतो, उंच दर्पणी अग्नी निघतो, काष्ठमंतनी प्रगटतो चकमकेने.
काचेतून अग्नी निघतो तसा तो उंच आरशातून प्रकट होतो. लाकडावर लाकूड घासल्याने आणि चकमकीने अग्नी प्रकट होतो. अग्नी सकळा ठाई आहे, कठीण घिसणी प्रगट होये, आग्या सर्पे दग्ध होये गिरी कंदरे. अग्नी सर्व ठिकाणी आहे. जोराच्या घर्षणाने तो प्रकट होतो. आग्या सापाच्या तोंडामधील अग्नी डोंगरदऱ्या जाळून टाकतो. अग्निकरिता नाना उपाये, अग्निकरिता नाना अपाय, विवेके विण सकळ होये निरार्थक. अग्नीने अनेक उपाय होतात तसे अनेक अपाय पण होतात. विवेक केल्या वाचून हे सारे व्यर्थ जाते. भूमंडळी लहान थोर, सकळास वन्हीचा आधार, अग्निमुखे परमेश्वर संतुष्ट होये. जगातील सगळ्या लहान थोरांना एका अग्नीचा आधार आहे. अग्नीच्या मुखाने परमेश्वर संतोष पावतो. ऐसा अग्नीचा महिमा बोलिजे जितुकी बोलिजे तितुकी उणी उपमा, उत्तरोत्तर अगाध महिमा अग्नी पुरुषाचा. अग्नीचा महिमा असा आहे. अग्नीचा महिमा वर्णन करण्यास कोणतीही उपमा उणी पडते. अग्निपुरुषाचा महिमा विचार करता अधिकच वाढत जातो. जीत असता सुखी करी, मेल्या प्रेत भस्म करी, सर्व भक्षकू त्याची थोरी, काये म्हणोनी सांगावी. माणूस जिवंत असताना अग्नी त्यास सुख देतो, तो मेल्यावर त्यास भस्म करतो. अग्नी सर्व भक्षक आहे, त्याचा मोठेपणा सांगावा तितका थोडाच आहे. सकळ सृष्टीचा संहार प्रलय करी वैश्वानर, वैश्वानरे पदार्थ मात्र काही चौरेना. प्रलयकारी अग्नी सर्व सृष्टीचा संहार करतो. प्रलयकालच्या अग्नीपुढे पदार्थ म्हणून काही शिल्लक उरत नाही. नाना होम उदंड करीती, घरोघरी वैशदेव चालती, नाना क्षेत्री दीप जळती देवापासी. अग्नीच्या योगाने अनेक होम करतात, घरोघर वैश्वदेव करतात. निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये अग्नीमुळेच देवापाशी दिवे जळतात. दीपाराधने नीलांजने देव वोवाळी जे जने, खरे खोटे निवडणे दिव्य होता. दीपाराधने आणि निरांजने अग्नीने पेटवून लोक देवाला ओवाळतात. अग्निदिव्य करून खरे खोटे लोक निवडतात. कडकडीत तापलेल्या तुपाच्या वा तेलाच्या कढईत सोन्याचे नाणे टाकायचे, हाताच्या बोटांनी ते बाहेर काढायचे, हे दिव्य होय. बोटास भाजले नाही तर तो खरा व भाजले तर तो खोटा होय.
अष्टधा प्रकृती लोक तिन्ही सकळ व्यापून राहिला वन्ही, अगाध महिमा वदनी किती म्हणोनी बोलावा. तीन लोक आणि अष्टधा प्रकृती यास अग्नीने व्यापले आहे, त्याचा महिमा तोंडाने सांगता येणार नाही. चारी शृंगे त्रिपती जात, दोन्ही शिरे सप्त हात, ऐसा बोलिला शास्त्रार्थ प्रचिती विण. अग्नीचे रूप वर्णन करताना त्यास चार शिंगे, तीन पाय, दोन डोकी आणि सात हात आहे असे शास्त्र सांगते. मग ते प्रचितीनेच सांगते. ऐसा वन्ही उष्णमूर्ती तो मी बोलिलो यथामती, न्यून्यपूर्ण क्षमा श्रोती केले पाहिजे. उष्णमूर्ती अग्नी असा आहे, माझ्या बुद्धीप्रमाणे मी त्याचे वर्णन केले. जे कमी जास्त झाले असेल त्याबद्दल श्रोत्यांनी क्षमा करावी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे अग्नी निरूपण नाम समास पाचवा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक सोळाव्यामधील समास पाचव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.
चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम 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 हरिओम.